सकाळी सकाळी मी आली आहे ब्लड टेस्ट करायला. तुम्हाला माहिती आहे मला तर थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे. दर तीन महिन्यांनी टेस्ट करावी लागते, दरवेळेला करायची असते, सवय आहे तरीसुद्धा इतकी भीती का वाटते काही कळत नाही. म्हणजे आता सवय व्हायला पाहिजे तरी पण ते एक पहिल्यापासून सुई काय म्हटलं ना की मनात एक भीतीच असते, ती आहेच अजून. हा रस्ता हा मॉलच्या समोरचा आणि हा स्टेशनला जायचा पण रोड इथूनच आहे, तर एवढा गजबजलेला असतो. पण आता सकाळी लवकर आल्यामुळे इथे गर्दी दिसत नाही, नाहीतर ऑफिस अवर्समध्ये गजबजाटच असतो. आता लोक बाहेर पडतील हळूहळू.
सोबत होते कारण ते ऑफिसला गेले, माझ्यासोबत ते तिकडे लॅबमध्ये आले होते. तर आता म्हटले रिक्षाने जा, पण म्हटलं नको, मी चालतच आले. म्हटलं सकाळी सकाळी जरा चालायला मिळतंय तर, पण असा चान्स आपल्याला मिळत नाही. खरं सकाळीच चालणं योग्य आहे, पण वेळेअभावी कुठे होतं आपल्याला चालायला. तर अजून चहा नाही घेतलाय, सकाळी उठल्या उठल्या चहा लागतो, पण आता काय करणार, फास्टिंगने जायचं होतं. आता घरी जाऊन पहिलं कधी चहा घेते असं झालेलं आहे.
वाटेत जाता जाता नर्सरी दिसली, तिथे थोडा वेळ थांबली, ती छान छान फुलं बघितली, नेत्रसुख हे नेत्रसुख घेतलं थोडंसं आणि मग आता घरी आले. घरी आले तर बघा कसा पसारा असाच टाकून गेले होते, कारण अहोंच्या बरोबर निघायचं होतं, त्याच्यामुळे त्यांचा डबा, त्यांचा नाश्ता आणि मलाही परत घरी येऊन तयारी करून ट्रेन पकडायची होती.
खूप असं क्लीन किचन म्हणजे ते असतं ना, असं नेहमी आपण नाही ठेवू शकत. आपला पसारा होतो, सांडतं, लवणतं, तेच तर असतं ना किचनमध्ये. मी ते रेसिपी चॅनल बघते ते इतकं कसं काय व्यवस्थित ठेवतात, पण नंतर मला काय वाटलं की हां ते रिशूट करत असतील, आजूबाजूला पुसून घेत असतील, तेवढाच पोर्शन दाखवत असतील. आपण करताना हे पसारा राडा असतोच ना घरामध्ये. आता मी आवरून पहिला चहा घेते बाबा.
आधी सगळा मी ओटा आवरला, त्याच्यात सांडलेलं लवणलेलं ते सगळं पुसलं, ओट्यावरची भांडी सगळी आवरून घेतली आणि म्हटलं आता चहा पहिला करावा. म्हणजे रोज आमचा चहा दोन वेळा होतो, एक सकाळी आणि एक संध्याकाळी आल्यावर, पण सुट्टीच्या दिवशी मात्र तीन चार वेळा तरी होतोच. पण हा दोन टायमाचा चहा तर लागतो सकाळी जाताना. तर मी आता पहिला चहा ठेवला, मला चहाची काय म्हणतात ना खूप तलब झाली. एरवी हा चहा आहोंबरोबर सकाळी होतो, पण आता मला एकटीलाच घ्यावा लागणार आहे. तर आता ब्लड देऊन आली आहे, बघूया काय रिपोर्ट येतोय. आता बघा चाळीशी नंतर काही ना काहीतरी डिझीज होतात आणि मला तर थायरॉईडचा त्रास पंचवीस एक वर्ष झालं आहे, पण जे आहे ते स्वीकारायचं आणि पुढे जायचं आणि जमेल तितकी काळजी घ्यायची.
जाने दो, जो होगा सो होगा, जे सांगितलं तर करत राहायचं. कारण काय माहिती आहे का, थायरॉइड असं आहे ना की वजन वाढायचं थायरॉइड आहे, किती कंट्रोल करणार तरी मी किती एक्सरसाइज करून स्वतःला बऱ्यापैकी ठेवायचा प्रयत्न करते. अदरवाईज हायपोथायरॉइड असल्यामुळे झपाझप वजन वाढतं. आणि बघा माझी तर उंची कमी आहे, वजन वाढलं तर काय म्हणतात ना फुटबॉलच दिसेल नुसता. मग म्हणून मला सगळे उपद्व्याप करावे लागतात. असं काही नाही आहे, ही मस्करी झाली, पण आपलं एक जनरल मी सांगते की ज्यांची हाईट जास्त असते ना त्यांचं वेट गेन झालं तरी एवढं काही कळत नाही, पण ज्यांची हाईट अशी थोडी कमी असते त्यांना जरा जरी वेट गेन झालं तरी मग ते फार विचित्र वाटतं, असं आहे. आणि जे सत्य आहे ते स्वीकारायला हवं, हो की नाही? फिर भी हमारे पास कॉन्फिडन्स इतना है ना. <laughs> हम्म, चला चहा आणि बिस्किट. हे न्यूट्रीचॉईसचं बिस्किट आहे, हे मी एक तरी घेते, म्हणजे सकाळी चहाबरोबर एक घ्यायचं, नुसता चहा घेत नाही मग मला ॲसिडिटी होते. चहा आणि एक बिस्किट. अहो गेलेत पिकनिकला त्यांच्या मित्रांसोबत, त्याच्यामुळे मी आणि आकाश दोघंच आहोत. आता बघ स्वयंपाकाचं एवढं काय टेन्शन नाही मला, काहीतरी आम्हाला चालतं दोघांना पण. तर आकाश म्हणाला मी चहा ठेवतो म्हणून. आता जायलाच पाहिजे ना मित्रांबरोबर, जेवढी फॅमिली महत्त्वाची तेवढे मित्र मैत्रिणी पण महत्त्वाचे. मग ते दहा असो, पाच असो, दोन असो, नाही एक असो, पण मित्र मैत्रीण पाहिजे, त्याशिवाय काय मजा नाही जीवनामध्ये. तर त्यांचा आत्ताच फोन आला, पोचले म्हणून. आता बघूया आकाश चहा बनवते. आज म्हटलं तुझं काम आहे ते. म्हणजे सकाळीच गेले होते ते ऑफिसला जाताना, निघाले घरातून, ते गाडी घेऊनच गेले आणि तिथूनच म्हणले मी जाणार आहे असं ते म्हणाले. मी ब्लड दिलं, मला ड्रॉप केलं आणि ते निघून गेले. आकाश चहा बनवतोय, बनवतो असा मध्ये मध्ये कधीतरी. तर आता आम्ही दोघंच आहोत. पप्पा माहिती आहेत ना आज नाही आहेत.
हम्म.
जेवण स्पेशल करायचं काय की बाहेर खायचं आहे का काय बनवू?
नाही का बाप्पा?
पोचले आत्ताच आलेला फोन त्यांचा.
कोण कोण गेलंय?
काय त्यांचे बालपणीचे मित्र जसे तुमचे माझे असतात तसे ते जायला पाहिजे ना. त्यांच्यानंतर आता माझा नंबर आहे, मग मी पण जाणार आहे.
तू कुठे जाणार आहे?
मी आत्ता नाही जाणार, मी नंतर जाणार आहे.
मीच राहिलोय म्हणजे मला पण जायला पाहिजे.
हा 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 तू जाऊन आलास की नाही जाऊन आलास? चांगली युरोप फिरून आलास की, तरी सुद्धा जायचंच आहे का तुला अजून?
येस, परत जाणार आता युरोपला.
साखर टाकलीस का?
हो.
आज मला वाटतं आकाशच जेवण बनवावं तूच काहीतरी. <laughs> अरे तू कधीतरी एखादा मेनू बनव, येतं ना तुला नेक्स्ट टाईम पक्का.
नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम बनवू. पक्का पक्का.
मस्त चहा घेतला आहे. स्वयंपाकाचं काय टेन्शन नाही, आरामात आल्यावर करणार आहे, काहीतरी राईस वगैरे करेन. तर आता मी जरा राऊंड मारून येते, जरा पाय पण मोकळे होतील. आणि आहो नसलं की मला घरात तसं करमत पण नाही. तर माझं जरा काम आहे, टेलरकडे जायचं आहे, त्यांनी blouse शिवलेत की नाही ते बघायचं आहे. आणि मार्केटमध्ये अशी एक चक्कर मारून येते. सॅटर्डे वीकेंड म्हटलं की हे गजबजाट चमक धमक सगळे बाहेर पडतात आणि मॉल असल्यामुळे ते फार गर्दी होते, लोकं आलेली आहेत सगळी. मी त्या र रस्त्याने नाही गेले, मी मॉलच्या समोर बरोबर जे मार्केट लाईन आहे तिथे आले. तर छान वाटतं संध्याकाळी असं बाहेर फिरायला. आणि
म्हटलं आता blouse घ्यायचे आहेत, पण फिरता फिरता माझं लक्ष गेलं या एका दुकानाकडे. ड्रेस बघत होते, छान वाटले सहेली. म्हटलं चला बघूया तरी काय आहे, आणि सहज म्हणून गेले. तर मग आणि मला ना आता ड्रेस पण हवे होते. दिवाळीमध्ये बरेचसे मी स्टॉक क्लिअर कर केला होता ना, कपाट रिकामं करते मध्ये मध्ये, मग ते परत भरायचं असतं ना. तर म्हटलं बघूया काय छान मिळतं आहे का इथे. तर त्यांनी दाखवले बरेचसे ड्रेस. आणि माझं कसं असतं माहिती आहे का, एकदाच एखादी गोष्ट आवडली की म्हणजे मी पटकन घेते, म्हणजे मला जास्त वेळ नाही लागत shopping करायला.
ये कैसा दिखा?
मग त्यांनी भरपूर सारे ड्रेस दाखवले. रेग्युलरसाठी त्याला सांगितलं मला रोज प्रवास करायचे, रोज वापरायचे असे दाखव, खूप चमक धमकवाले नको, म्हणजे पार्टीवेअर नको, रेग्युलरसाठी हवे होते.
हाँ, वी नेक चाहिए मुझे.
तर ते मी बघितले आणि जे जे आवडले ते बाजूला काढले. आणि पहिल्यांदाच आली आहे मी या शॉपमध्ये. तर काय म्हणतात ना, आले कशासाठी, सहज फिरत फिरत blouse घ्यायला.
वो सब फुल नेक नहीं चाहिए मुझे वो.
आणि सहज म्हणून म्हटलं बघूया तरी. तर मिळाले जे मला आवडले, मनासारखे मिळाले की मी मग घेते, कुठेही असू देत, मग स्ट्रीट shopping असो, मॉलमध्ये असो, ऑनलाईन असो. तर आता हे ड्रेस मला काय करायला लागणार आहेत, अल्टर करायला लागणार आहेत, कारण मला ते बसत नाहीत म्हणजे हाईटला, बाकी सगळे बसतात.
Thank you.
आता ते देऊन मी आले टेलरकडे. आता म्हटलं त्याच्याकडे blouse घ्यावेत आणि मग घरी निघावं. बरेच दिवस झालं दिले होते त्याच्याकडे, तर झालेत, पण तरी एकदा मी चेक केले व्यवस्थित केलेत की नाही, पण घरी आलं की पुन्हा जायला नको.
इसका भी सब किया ना चेंज.
घरी आलं की कसं निवांत आता राहायचं. आत्ताच आले मी, जरा फिरून आले, shopping पण झाली आणि टेलरकडे पण जाऊन आले आणि त्याच्यावरून blouse वगैरे सगळे शिवायला गेले ते घेऊन आले, म्हणजे सगळी कामं झाली. आता म्हटलं आणलंय तर तुम्हाला दाखवावं, कारण आणि मग स्वयंपाकाला लागावं, कारण परत ड्रेस चेंज, गाऊन घालणार सगळं, आणि मग तो आल्या आल्याचा उत्साह असतो ना, तो निघून जातो. माझी shopping आहे ना पटपट होते, मला काही वेळ नाही लागत. अर्धा तासात मी पटापट चॉईस केले, ड्रेस घेतले, त्यांनी ठेवून घेतले. आता ते सगळं अल्टर करेन, कारण मला कसं इकडे सगळे बसतात पण लेंथला प्रॉब्लेम होतो, मग तो थोडंसं अल्टर करावे लागतात. तर तो ते देतील तेव्हा ते तुम्हाला दाखवीनच. ड्रेस एक दाखवलाच, एकच घातला मी, कारण त्याच मापाने म्हटलं आता सगळे करायचे, म्हणजे एक अंदाज आला की मला काय साईज आहे ते. तुम्हाला माहिती आहे दिवाळीमध्ये मी ही साडी नेसली होती, पण तेव्हा माझ्याकडे blouse नव्हता आणि मला लगेचच ती नेसायची होती, त्याच्यामुळे त्याच्यावर मी माझ्याकडे जो रेडीमेड गोल्डन blouse होता तो घातला होता. पण मी आता त्याच्यावर प्रॉपर blouse शिवून आणला आहे, कारण याला मॅचिंग blouse शिवाय काय म्हणतात ना मजा नाही. तर त्या या साडीवर मी कसा blouse शिवला आहे बघा. त्याच्या हाताला हे ऑलरेडी त्यांनी डिझाईन दिलेलंच आहे असं. हे मी हात ट्रान्सपरंट ठेवलेत, हे बघा दिसतंय, छान आहे ना हे वर्क डिझाईन असं. आणि गळा असा पान गळा आहे पुढून, आणि मागे काय केलं आहे, हा फुल घेऊन इथे ट्रान्सपरंट ठेवलं आहे असं, आणि खाली तो गळा, गळ्याला खाली अशी डिझाईन केली ही बघा.
तुम्हाला दिसतंय का हे पंच अशी वेव वेव केले आहेत असे, हे बघा एक दोन तीन असे अशा टाईपमध्ये. आणि हा फुल गळा करून हा पीस असा ट्रान्सपरंट ठेवलेला आहे. हा blouse च असा, ह्याला मग अस्तर नाही लावलं आहे असं. आता ते घातल्यानंतरच तुम्हाला कळेल. तर ही साडी आणि हा त्याचा मॅचिंग, म्हणजे आता हे छान दिसेल. आणि ही जी साडी घेतली होती ही पण मी दिवाळीत घेतली होती. मला बॉर्डरची साडी नको होत्या म्हणून मी ह्यावेळेला अशा साड्या मागवल्या. ही साडी मी फॅशन टी व्ही मराठी चॅनलवरून मागवली होती ही साडी, आणि ही मी घेतली होती दुकानातून. तर याच्यावर मी त्यावेळेला हा blouse तात्पुरता घातला होता, तर त्याच्यासाठी मी असा blouse शिवला यावेळेला, कारण ह्याला कसं थोडंसं सॅटिनसारखी आहे ना ही, तर थोडं वर्क असा रफल्स हे हाताला असे केलेत आणि दोन कलर त्याच्यामध्ये यूज केलेले आहेत आणि पुढे असा पानगळा. आणि ह्याचा जो फॉल आहे तो खूप छान आहे, त्याच्यामुळे तू साडी एकदम फॅन्सी दिसणार आहे, लुक छान दिसणार आहे. म्हणजे साडेचारशेच्या साडीचा लुक बघा आता किती छान भारी वाटेल तो. हा इथे हा जो साडीचा हा कलर आहे हा बघा, कशी दाखवू मी तुम्हाला, हा तुम्हाला लुक कळेल. खरं मी आता तुम्हाला कधी नेसूनच दाखवेल. हा हा जो प्रकार आहे ना, हा ब्राऊन कलर, तो ब्राऊन कलर तो इथे ह्या साडीच्या blouse पीसमधला असा इथे लावलेला आहे आणि त्याला हे असे हात, आता अशी फॅशन आहे. तर अशा प्रकारे हा blouse आणि ही साडी. आणि अहोंनी पण मला ना एक साडी आणली, कारण मी सारखी म्हणत होती मला बॉर्डरच्या साड्या नको आहेत, मला ना अशा हलक्या फुलक्या अशा वेगळ्या साड्या पाहिजेत. ते ते ऐकत होते आणि मला बघितलेलं त्यांनी घेताना, तर हे त्यांनी त्यांच्या चॉईसने ही साडी आणली. अजून ही मी नेसलीच नाही, मी फॉल बिडिंगला दिली होती. आता ही अशी आहे बघा, छान आहे त्याचा कपडा वगैरे, असं वेगळा इंग्लिश कलरच आहे, पण त्याच्यावर पण मला वाटतं हा blouse मॅच होणार आहे, कारण त्याच्यामध्ये पण हा ब्राऊन शेड आहे, ही ब्राऊन असे कॉफी कलर आहेच. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की याच्यावर वेगळा शिवावा. मी आधी बघणार आहे नेसून कसं दिसतोय आणि मग तुम्हाला दाखवेन. हां, आता मला तुम्हाला एक सांगायचे, जे readymade blouse आपण जेव्हा घेतो की नाही तेव्हा काय करायचं माहिती आहे का, माझ्याकडून एक गोष्ट चुकली की मी ते स्ट्रीट शॉप केले, तुम्हाला माहिती होतं मी स्ट्रीटवरती घेतले ते. तर दुकानामध्ये घेतलं तर आपण तिथे घालून बघू शकतो, त्याचं फिटिंग वगैरे करू शकतो. तर मी घेऊन आले, तर थोडेसे ते स्वस्त असतात, पण थोडं बघा जेव्हा आपण एखादी गोष्ट स्वस्त असते त्याच्यामध्ये काहीतरी क्वालिटीमध्ये फरक असतोच. आता मी जो मागे माझ्या त्या दिवाळीत या साडीवरती जो गोल्डन blouse घातला होता त्याची क्वालिटी वेगळी, कारण त्याची प्राईस पण तेवढी हाय होती ना. दीड हजाराचा blouse कुठे आणि तीनशे साडेतीनशेचे blouse कुठे, तर फरक असतो. पण जेव्हा तुम्ही कधी असे blouse घ्याल, रो म्हणजे काय म्हणतात स्टिच shopping कराल, तेव्हा तुमच्याकडे एक तर टेलर व्यवस्थित पाहिजे तुमचा एक पर्सनल, की जो तुम्हाला ते व्यवस्थित करून देईल. आता मी काय केलं, ह्या सगळ्या blouse चे जे पॅड होते त्याची क्वालिटी एवढी चांगली नसते, हे पॅड चेंज करून घेतले त्याच्याकडून आणि त्याच्याकडून व्यवस्थित फिटिंग करून घेतले मला जसे हवे होते तसे. याचे पण बघा, कारण याचा कपडा चांगला आहे, मला डिझाईन आवडली, सगळ्याचे पॅड चेंज करून घ्यायचे, कारण त्याची क्वालिटी चांगली नसते आणि ते व्यवस्थित त्याला स्टिच केलेले नसतात, म्हणजे वर वर येतात ते, आणि मग ते प्रॉपर करून देणार तुमचा टेलर पाहिजे. अदरवाईज तुम्ही <clears throat> चांगल्या शॉपमधून घेऊ शकता, <clears throat> पण आपलं बजेट नसेल. कारण कधी काय होतं, साडी असते पाच सहाशेची, हजार रुपयाची, आणि त्याच्यासाठी blouse असतात ते हजार रुपयाचे. मग ते आपण म्हणतो ना चार आण्याची कोंबडी आणि बारण्याचा मसाला. मग जेव्हा आपल्याला असं साध्या साड्या असतील तेव्हा मग असे blouse घ्यायचे आणि वापरायचे. म्हणजे मी तर असं केलं, मी पहिल्यांदाच हे घेतले असे blouse. तर आता मी जेव्हा हे घालेन आणि याच्यावरती साडी नेसेन तेव्हा तुम्हाला दाखवेल की क झालेत का प्रॉपर. अजून मी घालून पण नाही बघितलेत, आणले की तुम्हालाच दाखवायला सुरुवात केली. तर होत असल्यामुळे ही माझी सगळी कामं झाली, माझी थोडी shopping पण झाली, मला रेग्युलर घालायला ड्रेस पण नव्हते. मी पुन्हा आता मध्यंतरी ड्रेस काढून टाकले दिवाळीमध्ये जे जुने होते तर ते सतत सतत असं मी म्हटलं ना, जेव्हा आपण कपाट रिकामं करू तेव्हा नवीन ड्रेसला जागा होते, कारण कपाट तेवढंच आहे, ते काय वाढणार नाही. कपडे आले की जागा नाही होत ना, म्हणून जुनं काढून टाकायचं. तर तुमच्यावर मी सगळं शेअर करत असते आणि दाखवलेलं आहे सगळं तुम्हाला, हे सगळे blouse काय काळजी घ्यायची जेव्हा readymade blouse घेतो तेव्हा, आणि blouse चे माझे डिझाईन पण दाखवलेले आहेत. आता स्वयंपाकाला लागायचं, कारण मला ना आहो नसलं की करमत नाही, काय कोण बोलणार वगैरे. आता तो चाललाय फुटबॉल मॅचला, तो आता उशीर आला, आता मी पुन्हा एकटीच, आता मी एकटी आहे तर स्वयंपाक करत बसणार आपलं काहीतरी दोघांसाठी, बघूया काय बनवायचं, तर त्याला विचारते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, आणि हो, ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. छोटंसं काम आहे सबस्क्राईब बटन दाबायचं, छोटंसं काम आहे लाईकचं बटन दाबायचं, पण तुमच्यासाठी छोटं असलं तरी ते माझ्यासाठी खूप मोठं आहे की सबस्क्राईब केलं की आपल्या फॅमिली मेंबर वाढतात ना, आपल्या फॅमिलीमध्ये यूट्यूबच्या अजून एक मेंबर ॲड होतो, ती मला खुशी होते. त्याच्यामुळे जरूर सबस्क्राईब करा आणि मस्त राहा, एन्जॉय करा. Bye bye, take care.